भाच्याच्या लग्नाला कुटुंबासह जाणाऱ्या जळगाव येथे राहणाऱ्या प्रदीप जैन यांची सोने आभूषणासह महागड्या वस्तूंची बॅग रेल्वेत विसरलेत. अशा तीस रेल्वे amravati रेल्वे स्टेशन दाखल होताच रेल्वे ड्युटीवर असलेले रेल्वे पोलीस कर्मचारी प्रदीप घोडकर यांना बेवारस स्थितीत दिसून आल्यास त्यांनी जप्त केली. याची माहिती जैन यांना मिळताच त्यांची ओळख पटवून त्यांच्या हवाली पोलिसांनी एक लाख दोन हजार रुपयांच्या साहित्याची बॅग परत केली. पोलिसांनी वेळीच तत्परता दाखविल्याने प्रदीप जैन यांनी रेल्वे पोलिसांचे आभार मानलेत.
रेल्वेच्या मालमत्तेच्या सुरक्षेची जबाबदारी ही आर पी एफची असते, तर जी आर पी म्हणजेच लोहमार्ग पोलीसकडे मुख्यतः प्रवाशांची सुरक्षा असते. रेल्वे प्रवासात तुमच्या सामानाची चोरी झाली तर जी आर पी हे तक्रार नोंदवून तपास वगैरे पुढील कारवाई करतात. अशातच लग्नाला जाणाऱ्या कुटुंबाची गर्दीत लाखो रुपये किमतीच्या साहित्याची बॅग विसरल्याने त्याच पोलीस कर्मचाऱ्याच्या समयसूचकतेने ती बॅग मूळ मालकाला सुखरूप ताब्यात दिल्याने लोहमार्ग पोलिसांचे अभिनंदन होत आहे. एक फेब्रुवारीला जळगाव जिल्ह्यातील अमळनेर येथे राहणारे प्रदीप किरीट कुमार यांच्या भाच्याचे लग्न असल्याने ते आपल्या परिवारासह ट्रेन नंबर वीस हजार नऊशे पंचवीस सुरत amravati एक्सप्रेसने प्रवासाला निघाले. या दरम्यान नऊ वाजता रेल्वे स्टेशन अकोला येथे ट्रेनमधून खाली उतरले असता त्यांची एक बॅग गर्दीमुळे ट्रेनमध्येच विसरल्याचे त्यांच्या लक्षात आले. रेल्वे amravati स्टेशन येथे दाखल झाल्यानंतर ड्युटीवर तैनात असलेले लोहमार्ग पोलीस हवालदार प्रदीप घोडकर यांना बेवारस स्थितीत ती बॅग आढळून आली. खोडकर यांनी ती बॅग ताब्यात घेऊन तिचा पंचनामा केला असता त्यात विविध प्रकारच्या आठ नवीन साड्या किंमत दहा हजार रुपये, एक पंजाबी सलवार सूट ड्रेस किंमत दोन हजार रुपये, दोन नवीन पॅन्ट शर्टचे ड्रेस तीन हजार रुपये, एक ग्राम सोन्याच्या दोन बांगड्या किंमत पाच हजार रुपये, पंधरा ग्राम सोन्याची चेन किंमत ऐंशी हजार रुपये, एक चांदीचा साडीला लावण्याचा अकोडा एक हजार रुपये असे एकूण एक लाख दोन हजार दोनशे सत्तर रुपयांचा माल मिळून दिसून आला. ती बॅग शोधण्याकरिता प्रदीप जैन amravati रेल्वे स्टेशन दाखल होऊन माहिती त्यांचीच बॅग असल्याची खात्री करून बडनेरा रेल्वे प्रभारी पोलीस अधिकारी उमेश मुंडे यांच्या मार्गदर्शनात पोलीस हवालदार प्रदीप खोडकर यांनी वरील सर्व सामानासह प्रवासी प्रदीप जैन यांना बॅग परत केली. ही उल्लेखनीय कामगिरी पोलीस अधीक्षक लोहमार्ग नागपूर अक्षय शिंदे, पोलीस उपविभागीय अधिकारी अनंत तारांगे अकोला यांच्या मार्गदर्शनात करण्यात आली. आपले सर्व साहित्य सुखरूप मिळाल्याने प्रदीप जैन यांनी लोहमार्ग पोलिसांचे आभार मानले.